मित्रांनो नमस्कार. आज आपण आहोत अंगापूर मैदानात. आजचं मैदान आहे आज आणि बकासूरसोबत जो पाहिला तो हौशा आपल्यासोबत आहे. दादा, मला पहिल्यांदा तुमचा परिचय द्या, तुमचं नाव काय?
राहुल शियाजी, आपलं राहुल दायतोंडे, शिरसुफळ, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
तर मला सांगा, आजचं नियोजन कशा प्रकारे झालेलं आहे?
आजचे नियोजन म्हणजे आम्ही हे हौशा विकलेला आहे खडकवासलाकरांना.
हं, हां.
त्यांनी नियोजन केलं होतं बकासूर संघ, बकासूर बरोबर.
हं, हं,
ते आजच्या मैदान अंगापूर मैदानामध्ये सज्ज आहे.
हं. कधीपासून स्वप्न होतं बकासूरसोबत पाहण्याचं?
एक 2-4 मैदानं घरची गाडी हाणण्यात, घरचा साज हाणत होती, पण आज यांचं 2-3 दिवस ठरलं बकासूरबरोबर गाडी हाणायची, त्यामुळे आज बकासूरबरोबर गाडी हाणते.
हं, हं. मला सांगा, हौशाबद्दल सांगा. घरच्या गाईचं वासरू आहे का विकत घेतलेलं आहे?
नाही नाही, घरच्या गाईचं वासरू आहे.
कसं तयार केलं त्याला तुम्ही?
तयार म्हणजे आता लहानपणी याला चांगला सांभाळला, मोठा केला, चांगलं दूध बीत चांगलं व्यवस्थित पाजलं, सांभाळ चांगला केला ह्याचा.
हं, हं. त्याचा चारा वगैरे काय असतो?
चारा म्हणजे आपले आता खुराक आहे, कणसं आहेत,
हं, हं,
परत वैरण आहे,
हं.
एवढं आहे.
तेवढंच आहे.
हो,
कोणत्या खांदी चांगला आहे?
दोन्ही खांदी चांगला पळतो आहे. हा, दोन्ही खांदी चांगला पळतो.
दोन्ही खांदी चांगला पळतो. त्याची खासियत काय पळताना?
हा,
खासियत काय पळताना त्याची?
खासियत म्हणजे आता दोन्ही म्हणजे चांगला करंट याला खालनंच पळताना चांगला म्हणजे पळतो, म्हणजे चांगला.
हां, चांगला पळतो.
हो, चांगला पळतो.
आतापर्यंत कुठली कुठली मैदानं गेली?
आता खळदचं गेलं, मंजवडी गेलं, आज इथं परत उंडवडी, उंडवडी आपलं नाही का ही झालेलं मैदान बघा, परत इकडं गोजोबाई, विरकरवाडी, बरीच मैदानं गेली.
हं, हं. हां हां. हं.
जवळजवळ आतापर्यंत जवळजवळ 10-15 महिने झाले असतील.
रिझल्ट काय मिळत होता?
हे म्हणजे गट पास निघायचा.
हां
आमचा एक गुलाल झाला इकडं त्या उंडवडी वासुंदे, वासुंदे महिन्यात गुलाल झाला होता.
हां हां हां.
3 नंबर केला होता इथं.
पहिलं मैदान कुठलं केलेलं?
पहिलं मैदान वासुंदे.
काय अनुभव आला त्या मैदानात?
हा, घरचीच गाडी आणलेली, घरचाच साज होता.
हां.
बुलेट, खडक वासलेकरांची बुलेट होती आणि हौशा.
हं. आज बकासूरसोबत जेव्हा पळाला हौशा, काय सांगाल, आजचा अनुभव काय आहे?
हां, अनुभव म्हणजे आज चांगला म्हणजे चांगला पळाला, गाडी चांगली म्हणजे चांगली, दोन्ही पण चांगली पळाली बकासूर हौशा.
हं. मित्रांनो, आपण बघू शकाल हौशा.
आम्ही विकलेला आहे यो शेवटपर्यंत म्हणजे आता
हां
पळाला.
पळाला, ही खडक वासलेकरांना विकलेला.
हां, त्यांना विकलेला आहे.
हां, विकलेला शेवटपर्यंत म्हणजे आमच्याच तिथं सांभाळ असतो,
शेवटपर्यंत पळाला.
हं.
सांभाळ आमच्या इथं आहे का, कारण हां वातावरण ह्यांच्या बदल आहे वातावरणात, त्यामुळं आम्ही सांभाळतो ह्यांना.
सांभाळ सांभाळ तुमच्याकडे आणि हां, तुम्ही सांभाळता.
हां,
मग ते विक्रीचं कसं तुम्ही केलेलं आहे सगळं?
विक्री म्हणजे आता घरीच व्यवहार झाला होता सगळा,
हां.
सगळं आमचं मिटलेलं.
सगळं मिटलेलं आहे आमचं.
हं, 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 हं.
वातावरण त्याला चांगलं नाही, मग आमच्याकडे पाठवलं.
वातावरण चांगलं नाही म्हणून तुमच्याकडे आहे का तो?
हां, वातावरण इकडे व्हायचं बदल आहे वातावरणात, त्यामुळं आमच्याकडे वातावरण चांगलं आहे, चांगला राहतो हे.
हं, हं, हं. कोणाच्या नावावर पोहतो आत्ता?
शंभूबाजी ग्रुप खडकवासला,
आता शंभूबाजी ग्रुप खडकवासला त्यांच्या नावावर पोहतोय.
हं,
निखिल कोरडे.
निखिल कोरडे आणि प्रवीण दसवडकर.
हं, हं, हं. त्याची प्रॅक्टिस वगैरे कशी घेतली लहानपण वगैरे त्याचं कसं गेलेलं, प्रॅक्टिस कशी घेतली?
लहानपणी म्हणजे आता आम्ही घोड्यासंग शिकवत होतो, या फेरा काढायचो रोज, म्हणजे एक दोन दिवसाला 3 दिवसाला फेरा काढायचो, त्यामुळे घोड्यासंग सारखा चांगला चांगला पळायचा.
हां. हं, हं. कधी वाटलं की आता आपण मैदानात उतरवू शकतो त्याला?
हां,
कधी वाटलं आपण त्याला?
3-4 महिने, 3-4 महिने
3-4 दिवस झालं, 3-4 महिने झाले, 4-5 महिने झाले.
त्यावेळेस काय दिसत होतं त्याच्यामध्ये पळताना?
पळायचं चालू आहे.
पळायचं लय, म्हणजे ह्याला काय आतापर्यंत बैलच पुरलेला नव्हता पळायच्या बाबतीत, त्यामुळं आता यांनी नियोजन मोठं केलं होतं.
हां. काय सांगाल आजच्या नियोजनाबद्दल, काय सांगाल खास?
आजचं नियोजन म्हणजे परफेक्ट नियोजन आहे.
हां
पर्यंत
प्रवीण दसवडकर, निखिल कोरडे यांचं परफेक्ट
हां.
नियोजन झालं.
नियोजन केलेलं आहे यांनी.
चालेल, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आजच्या मैदानासाठी आणि तुमच्या पुढच्या वाटचालीस पण माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
Okay okay.